कळमेश्वर शिवसेना कार्यालयामध्ये शिवसेनेची विभागीय सर्कल मीटिंग संपन्न. दिनांक 3 मे 2024 शुक्रवार रोजी कळमेश्वर शिवसेना कार्यालय येथे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख व शाखा प्रमुख यांची आढावा बैठक संपन्न झाली. तिथे उपस्थित नवनियुक्त जिल्हा प्रमुख विनोद भाऊ सातंगे, लोकसभा प्रमुख राजाभाऊ तांडेकर, कळमेश्वर तालुका प्रमुख गुणवंतजी नागपुरे, युवासेना तालुका प्रमुख मंगेशजी गमे, त्याचबरोबर तालुका संघटक राजाभाऊ धार्मिक, तालुका समन्वयक सुमित गमे, कळमेश्वर शहर प्रमुख अनुग्रह तिडके, शहर संपर्क प्रमुख निलेशभाऊ रोडे, सोनपूर आदासा शाखा प्रमुख तुषार पडोळे, अमोलभाऊ पन्नासे, बंटी भाऊ सातपुते, देवरावजी धुर्वे, गीतेश्वर नागपुरे, महिला तालुका प्रमुख प्रगतीताई तरार, महिला तालुका संघटिका सुनीताताई भोयर व शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे.